काय बाई, लई दिवसांनी घराची वाट सुधारली. काय भावाकडे यावं वाटणं गेले काय?
काय बापा, नुसती गरमी व्हायली. काच काय प्रवास करायचं राहिले काय आता? तू तर कवा न्यायला बी येनास की, मग मला जेवा लागते. तुझी बायको तर पाणी सुद्धा विचारणार नाही. पाणी तर दे पियाला मला.
दे, हे घे पाणी. तुझ्या विश्वासानं पोरगी ठेवलं बरं. लेकरा आता किती शिकितूस की काय नाही की पोराला नोकरी लागण्याचं ले काय नाही. पोरगी तुझ्याच घरी द्यायची म्हणून तसं ठेवले मी तुझ्या विश्वासानं.
मला नाही तू विचारून काम करतोस काय? मला म्हणालास तू या घरी पोरगी द्यायची. मला नाही न बापा नात्यातली न गोत्यातली पोरगी करायची. एका ताटात मला नाही खायचं. मला नाही करायची पोरगी तुझी.
आणि तो आता म्हणली होतीस की मला तुझी पोरगी मलाच करायची, लई साजरी पोरगी आहे तुझी म्हणून.
नको बापा, आता नाही करायचं. कोण जवळच्या पोरी कवाच करू नये, नुसतं जीवाला ताप आहे. मला दूरची करायची, नकोच तुझी पोरगी. तेवढंच तुला द्यावं वाटत असेल पोरगी म्या घरी, तर एक काम कर, 10 लाख रुपये
हुंडा दे आणि 2 एकर
शेत कर म्या नावावर. तसं बी ते म्या माईचं आणि बापाचं शेत आहे, तसं आहे मोहा हिस्सा राहतेच त्याच्यामध्ये, तर तसं करतो.
आणि तुला हुंडा द्यायला मला नोकरीवाला पोरग भेटणार काय? तुझ्या पोराला तर नोकरी नाही, काहीच नाही, नुसतं शिकून शिकून म्हातारा होती काय.
राहू दे मग, नको देऊ. हो काय बंद पडे, दे कोण त्या कलेक्टरला देणार असते.
ए, चहा नको, बाईला गडबड आहे म्हणा. चले बाई, निघाली.
मी काय तुझ्या घरी बसायला नाही. मला काय चहा भेटणार काय?